परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जपानला भारतात गुंतवणूक करण्याचं आवाहन. उभय देशात आज महत्त्वपूर्ण करार अपेक्षित. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा रद्द करण्याचा निर्णय धाडसी, माध्यमं आणि राजकीय पक्षांनी राजकारण न करता सरकारला पाठिंबा द्यावा - व्यंकय्या नायडू. भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी सरकारनं चलन रद्द करण्याबद्दल घेतलेल्या निर्णयाचं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं केलं स्वागत. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चलनातून रद्द करण्याच्या सरकारच्या निर्णयानंतर देशभरातली एटीएम केंद्र आज सुरू. पैसे काढण्यासाठी लोकांच्या लांबच लांब रांगा. काळ्या पैशाविरोधात सरकारची धडक मोहीम. मुंबई, दिल्ली, चंडीगडमध्ये सर्वेक्षण, मात्र आयकर विभागानं धाडी टाकल्या नाहीत, केंद्राचा खुलासा. 500 आणि हजाराच्या नोटा चलनातून बाद करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयामुळे समांतर अर्थव्यवस्था आणि काळ्या पैशाला लगाम बसेल, असं कोल्हापुरातल्या मुस्लिम पंचायतचे हाजी फारुख कुरेशी यांचं मत. भारतात व्यापार, पर्यटन तसंच गुंतवणुकीच्या संधींसाठी चालना मिळावी या हेतूनं इंडोनेशियानं मुंबईत एक्स्पो इंडोनेशिया 2016 या प्रदर्शनाचं केलं आयोजन. आदिवासींसाठी केंद्राच्या विविध विभागात निधी निश्चित केला असून नियमानुसार तो निधी विकासाकरता खर्च करावा, अशी केंद्रीय आदिवासी विकास मंत्री जुएल ओराम यांची सूचना. देशात चालू हंगामात साखरेच्या उत्पादनात 10.27% घट होण्याचा अंदाज, केंद्रीय अन्नमंत्री रामविलास पासवान यांची माहिती. पाणी, वीज आणि मालमत्ता करासह इतर शासकीय देयकांसाठी जुन्या नोटा आज मध्यरात्रीपर्यंत स्वीकारल्या जाणार. मुंबईत आज मध्यरात्रीपासून ते पहाटे 5 वाजेपर्यंत पेट्रोल पंप बंद ठेवण्याचा पेट्रोल पंप चालकांचा निर्णय. सहकार क्षेत्रात काम करताना अधिक पारदर्शक, सचोटीनं आणि प्रामाणिकपणानं काम करण्याची गरज असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. कार्तिकी एकादशीनिमित्त आज पंढरपूरमध्ये वारकऱ्यांचा मेळा दाखल. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सपत्नीक केली विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा. औरंगाबाद इथं महाराष्ट्र माझा या छायाचित्र प्रदर्शनाचं आयोजन. संस्कृती, लोकपरंपरा अशा विविध पैलूंचं दर्शन. राजकोट इथं इंग्लंडविरुद्ध सुरू असलेल्या क्रिकेट कसोटीत भारत सुस्थितीत, चेतेश्वर पुजाराचं शतक.